Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तटकरे यांचे पालकमंत्री पदाची स्थगिती हटवण्यासाठी शहरात राष्ट्रवादी युवतीची निदर्शने, महिलेला टार्गेट करणाऱ्या विकृतींचा निषेध. महिलांच्या सन्मानासाठी तटकरे यांना पुन्हा पालकमंत्री पद मिळणे आवश्यक - अंजली आव्हाड. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला दिलेली स्थगिती हटविण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने गुरुवारी 23 जानेवारी रोजी शहरात जोरदार निदर्शने करण्यात आली. तर एका महिलेला टार्गेट करून त्यांच्या विरोधात अश्लील वक्तव्य व टीका करणाऱ्या विकृतींचा यावेळी निषेध नोंदविण्यात आला. जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तटकरे यांना पुन्हा पालकमंत्री पद देण्यासाठी जोरदार निदर्शने करण्यात आली. काळ्या फिती बांधून युवती महिलांसह राष्ट्रवादीचे युवक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या राज्य कार्याध्यक्षा अंजली आव्हाड, महिला जिल्हाध्यक्षा आशा निंबाळकर, विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे, साधनाताई बोरुडे, सूरज शिंदे, राष्ट्रवादी युवकचे इंजिनियर केतन क्षीरसागर, आशा गायकवाड, संगीता ससे, दीपाली आढाव, प्रेमा जावळे, अश्विनी शिंदे, सुजाता दिवटे, निलोफर सय्यद, नीतू औशेकर, सुनंदा शिरवाडे, सुप्रिया काळे आदींसह युवती, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने व अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही प्रथमतः आदरणीय आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदावरती जी स्थगिती दिलेली आहे त्या स्थगितीचा प्रथमतः आम्ही जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आपण पाहतोय गेल्या 2 वर्षामध्ये आदिती तटकरेंचं महिला व बाल विकास मंत्री खातं त्यांच्याकडे असताना जे अभूतपूर्व निर्णय घेत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ताईंना जी प्रसिद्धी मिळालेली आहे, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्या सोबत खांद्याला खांदा देत एका महिलेने नेतृत्व करत महाराष्ट्रभर स्वतःला सिद्ध केलेलं आहे. निश्चितपणाने हे सगळं होत असताना विरोधकांच्या पोटामध्ये गोळा येणं हे साहजिक होतं, परंतु फक्त आणि फक्त एक महिला असल्या कारणाने तिला कसं कुठल्या तरी पद्धतीने विरोध करायचा आणि त्या विरोधाला विरोध करत असताना त्यांच्या पालकमंत्री पदाला काही विकृतींनी वेगवेगळ्या पद्धतीने विरोध करण्याचा प्रयत्न करत टायर जाळले, ताईंच्या बद्दल अश्लील असे वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः त्यांनी वक्तव्यांचा आणि त्या विकृतीचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. परंतु फक्त एक महिला असताना तिला कुठेतरी टार्गेट करायचं, तिच्यावरती असलेली जबाबदारी कुठेतरी काढून घ्यायची आणि परत एकदा समाजामध्ये हा निरोप द्यायचा की आम्ही ताईंचं पालकमंत्रीपद होऊ देणार नाही. निश्चितपणाने मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि आदरणीय ताईंना पालकमंत्रीपद, रायगडचं पालकमंत्रीपद जे दिलेलं आहे ते निश्चित प्रकारे <clears throat> साहेब निर्णय घेऊन ते कायम करतीलच. परंतु आजच्या या निषेधाच्या आणि आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही ही देखील मागणी करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये जी पालकमंत्रीपदाची स्थगिती आदरणीय ताईंच्याबद्दल दिलेली आहे ती स्थगिती निश्चितपणाने उठवावी. जर नाही उठवली तर निश्चितपणाने आमचा हा आजचा जो निषेध आंदोलन आहे हे उद्याच्या काळामध्ये आम्ही मंत्रालयासमोर देखील करणार आहोत.
आज राष्ट्रवादी युवती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आम्ही सर्व राष्ट्रवादीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांबद्दल जे धोरण आखलं आहे, ज्या या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान मिळतो त्या महाराष्ट्रामध्ये आपण आहोत. आज आदिती तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्रीपद त्यांची घोषणा केली आणि काही विकृतींनी त्या ठिकाणी टायर जाळले किंवा त्यांच्या नावाने वाईट वाईट म्हणजे घोषणा दिल्या. महिलांच्या बाबतीत हे असं वागणं हे एकदम चुकीचं आहे. महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि महिलांना योग्य तो सन्मान महायुतीने द्यावा या ठिकाणी विनंती करतो. आणि ज्या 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 लोकांनी महिलांचा अपमान म्हणजे समस्त महिलांचा या ठिकाणी अपमान केल्यासारखं आहे, या महिलांना टायर जाळून या घोषणा दिलेल्या आहेत, त्यांचा आम्ही या ठिकाणी
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.